नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तालुके तसंच नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील काही रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली आहे. त्यामुळे छोट्या मोठ्या अपघातांना निमंत्रण मिळून अनेकांना नाहक जीवास मुकावे लागले, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले. सार्वजनिक बांधकाम खात्याने याची गांभीर्याने दखल न घेतल्यास शिवसेना ठाकरे गटास रस्त्यावर उतरून आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मुख्य अभियंत्यांना एका निवेदनाद्वारे दिलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने सन 2023 ते 2024 या आर्थिक वर्षात रस्त्याची जी कामे केली आहेत, त्यापैकी खराब रस्त्यांची यादी शिवसेना ठाकरे गटाने निवेदनात सादर केली असून ती पुढीलप्रमाणे आहे. इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव ते अस्वली स्टेशन, जानुरी ते नामगाव बुद्रुक बंधारा, आधारवड फाटा ते टाकेत बुद्रुक झालेल्या रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब झाली आहे. धामणगाव ते घोट या रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली आहे. वाडीवरे आवरली म्हसुर्ली ते त्र्यंबकेश्वरपर्यंत रस्त्याला खड्डे पडले आहेत. तसेच साईड पट्टी नसल्यामुळे अपघात होत असतात. त्याकडे तातडीने लक्ष पुरवण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल, सिरगाव, मुरंबी पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. कोठंबी, ठाणापाडा, पांगर, आहोळ ओहोळ वरील पुलास भगदाड पडल्याने हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. पेगलवाडी फाटा ते खंबाळे दरम्यान 6 महिन्यांपूर्वी केलेल्या रस्त्यावरील डांबर व खडी निघाली आहे. रस्ता अतिशय खराब असल्याने तेथे अनेक अपघात घडले आहे. माळेगाव बारी ते कोणे रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे. दवे डोंगरा ते उगवणा रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे आहे. वेळुंजे ते आश्रमशाळा रस्ता काँक्रिटीकरण व डांबरी रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे. एक रस्ता 3 ठिकाणी केला आहे, कॉन्क्रीट रस्ता झालाच नाही आहे. काही ठिकाणी डांबर खडी कमी प्रमाणात वापरून साईड पट्ट्या भरलेल्या नाही. चिंचओहोळ ते काकडपाडा रस्त्यावर सर्वत्र खड्डे पडले. अंबोली फाटा ते गोरठाण वाघेरा रस्ता गेल्याच वर्षी झाला असून त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. पिंपरी गणेश गाव, दिव्याच्या पाडा, ब्राह्मणवाडे, मावेगाव या रस्त्यांचं काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. नांदगाव कोहळा ते खुटपाडा रस्त्याचं कामही निकृष्ट दर्जाचं झालं आहे. हरसूल गावातून जाणारा मुख्य रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे. सापतपाळी ते हरसूल रस्त्याचे काँक्रिटीकरण झाले असले तरी हा रस्ता पूर्णपणे उखडला असल्याचंही निवेदनात निदर्शनास आणून देण्यात आलं आहे. नाशिक पुणे हायवेवर द्वारका ते दत्त मंदिरपर्यंत बऱ्याच ठिकाणी खड्डे पडले आहे. मौजे पळसे गाव ते अंबादास दशरथ गायधनी यांच्या घरापर्यंत पळसेगाव ते नाशिक साखर कारखाना रोड रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं काम आहे. शिंदेगाव ते 10वा मैल रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. 10 कोटी रुपये खर्चून देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड रस्त्याचं काँक्रिटीकरण केले, पण हे काम खूप निकृष्ट दर्जाचं झाल्याने अल्पावधीतच त्याला मोठ्या प्रमाणात तडे गेले. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर सिन्नर फाटा ते सिन्नर दरम्यान रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले. सर्व्हिस रोडचीही मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. केबल पाईपलाईनमुळे सर्व्हिस रोड पूर्णतः खराब झाला आहे. पळसेगाव ते नाणेगाव चौफुली रस्ता जुना नासाका रोडचे काम गेल्या 3 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत आहे. कोटी रुपये मंजूर होऊन ठेकेदाराने काम पूर्ण केले नाही, ही बाब दुर्दैवाची म्हणावी लागेल.
पळसे ते मोहगाव रस्त्याच्या कामावर 2 कोटी रुपये खर्च करूनही अवघ्या 2 ते 3 महिन्यात त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्याचंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. सिन्नर तालुक्यातील आडवा फाटा ते विंचूर दळवी तसेच पांढुर्ली ते भगूर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. सिन्नर ते ठाणगाव रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. नांदूर शिंगोटे ते चास या रस्त्यांचं काम निकृष्ट दर्जाचं आहे. शहा ते कोळपेवाडी रस्त्याची चाळण झाली आहे. नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते तथा इमारत बांधकामही निकृष्ट दर्जाची झाली आहे. यापूर्वी 26 एप्रिल 2024 रोजी शिवसेना ठाकरे गटाने त्यावर आक्षेप नोंदविला आहे. मात्र त्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याने कोणताच खुलासा केलेला नाही आहे किंवा कुठलीही चौकशीही प्रस्तावित केल्याचं आढळून आलेलं नाही आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक तालुक्यातील केलेले रस्ते निकृष्ट दर्जाची आहे. वेळोवेळी वर्तमानपत्रात सुद्धा त्याबाबत वृत्त प्रसिद्ध झाले आहे. संपूर्ण रस्त्याची कामे थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून शासनाच्या तांत्रिक अहवालातील कामे टेंडर स्पेसिफिकेशन्सनुसार झालेले आहे किंवा नाही याबाबत मुद्दे ज्यावेळी समजतील त्यावेळेस रोड क्वालिटी किती खराब आहे ही बाब लक्षात येईल. गुणवत्तेबाबत आपला विभाग किती निष्काळजीपणा दाखविते हे सुद्धा निदर्शनास येईल. रस्त्याची सुरक्षा नसल्याने अपघात होते ही वस्तुस्थिती आहे. संबंधित कार्यकारी अभियंता, उपअभियंता व कनिष्ठ अभियंता यांची तांत्रिक चौकशी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी ही निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, उपजिल्हा प्रमुख जगन आगळे, केशव पोरजे, देवानंद बिरारी, सचिन मराठे, महेश वडवे, निवृत्ती लांबे, युवासेना जिल्हाधिकारी राहुल ताजनपुरे, बालम शिरसाट भाविसे, जिल्हा संघटक वैभव ठाकरे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुभाष गायधनी, शैलेश सूर्यवंशी, विधानसभा संघटक सचिन बांडे, उपजिल्हा समन्वयक प्रकाश मस्के, तालुका प्रमुख समाधान बोडके, दीपक गायधनी, योगेश भोर, उत्तम खांडबहाले, संजय चव्हाण, संतोष साळवे, प्रशांत दिवे, संतोष गायकवाड, मसूद जिलानी, विजय काळदाते, नाना पाटील, वीरेंद्र सिंग टिळे, गोरख वाघ, सुनील निरगुडे, ऋषी वर्मा, दादाजी अहिरे, प्रवीण चव्हाण, साबी सिंग, अमित कंटक, विनोद नुनसे, प्रताप मटाले, राकेश साळुंके, नितीन जाधव, आनंद गडगळ, बबलू परदेशी, राजेंद्र वाकसरे, राहुल पाटील, वैभव ढिकले, सुभाष कडलक आदी पदाधिकारी उपस्थित होते. lokrajkarannews साठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.